दुग्धा परी आले मृगाचे तुषार, भुके गेल्या तान्या सम तोंड पसरी शिवार. तुकोबाच्या अभंगाला मंद चिपळ्याची साथ, भरार तो रानवारा तसा झाडा झुडुपात. पिऊन या रानवारा खोड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप. अवखळ बाळा परी पक्षी खेळती मातीत, उभारल्या पंखावरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षतावरून बैल व शिंड हालवी, अवेळीचा फुटे पाना गाय वत्सला बोलवी. गावानेच उंच केला हाच दैवी प्रासाद, भिजून या चिंब झाला गावदेवीचा कळस. निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणून, झाली छपारे उदार आल्या पागोळ्या अंगणी. काळ्या माळ्या करीतात बाळे उघडी नागडी, साचलेल्या पाण्यामध्ये नाचतात घरोघरी. स्नान झाले धरणीचे पडे सोन्याचा प्रकाश, आता बसेल माऊली अन्न ब्रह्मेच्या पूजेस. आता बसेल माऊली अन्न ब्रह्माच्या पूजेस.